नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. एक गाव बारा भानगडी हे आपण अनेकदा ऐकलंय, तसा मराठी चित्रपट देखील आपण पाहिलाय, पण एक कंपनी बारा भानगडी हे मात्र पहिल्यांदाच MAHARASHTRA पाहतोय. आता कंपनी एक आहे, पण त्या कंपनीनं जमीन लाटण्यासाठी कुणाला हाताशी धरून काय काय उद्योग केले या भानगडी आता बाहेर पडतायत. या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी असलेले पार्थ पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र आहेत. पण आता या कंपनीच्या माध्यमातून होणारे जमीन व्यवहार पाहता अजितदादांच्या नाकात दम आणलाय तो त्यांच्याच पोरानं. खरं तर यावर खुलासे करता करता अजितदादांना नाकी नऊ आले. थोडक्यात पोराच्या भानगडी बाप निस्तरतोय हेच यातून पाहायला मिळत आहे. एकतर मुंढव्यातील महार वतनाची पण जी आता सरकारच्या मालकीची जमीन आहे त्या जमिनीचा व्यवहार कसा बेकायदेशीररित्या केला गेला हे पुढं आलं आणि संपूर्ण MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. यानंतर याच प्रकरणावर खुलासे देता देता आणखी एक नवीन प्रकरण याच कंपनीचा व्यवहार झाल्याचं पुढे आलं आणि ती जमीन आहे बोपोडीतली, जी कृषी खात्याच्या मालकीची आहे. आता प्रश्न हा पडतोय, या कंपनीच्या सगळ्या भानगडी पुण्यातल्या जमिनींसंदर्भात आहेत. या अमेडिया एंटरप्राइजेस म्हणजे Amadea holdings enterprises L L P कंपनीचे दोन भागीदार आहेत. पार्थ पवार नव्याण्णव टक्के भागीदारी आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील एक टक्का भागीदारी. ज्या ज्या ठिकाणी या कंपनीचा व्यवहार झालाय तिथं लिहून देणार म्हणून आणि लिहून घेणार म्हणून दोन नावं कॉमन आहेत. पॉवर ऑफ अटर्नी जिच्या नाव आहे म्हणजे जमीन विक्रेती शीतल तेजवानी आणि ती जमीन आपल्या कंपनीच्या ताब्यात घेण्यासाठी ज्यांचं नाव आहे ते म्हणजे दिग्विजय पाटील. आता Mundhwa प्रकरणामध्ये ज्या ज्या आरोपींवर गुन्हा दाखल झाला त्यामध्ये ही जी रजिस्ट्री करताना ज्या रजिस्टर ऑफिसमध्ये ज्या सब रजिस्ट्रारनं नोंदणी केली ते सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना प्रथमतः निलंबित करण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पॉवर ऑफ अटर्नी म्हणून ही जमीन विकण्याचा जिनं घाट घातला पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरच्या शीतल तेजवानी हिच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. आणि ज्या कंपनीशी हा व्यवहार तिनं केला त्या कंपनीचे भागीदार म्हणून दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला. या तिघांवर गुन्हे दाखल झाले. त्याच दरम्यान एका वेगळ्याच प्रकरणात पुणे शहराचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन झालं. सुरुवातीला बातम्या अशा आल्या की सूर्यकांत येवले यांचा या प्रकरणाशी संबंध आहे. नंतर बातम्या आल्या की सूर्यकांत येवले यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. पण आता बातमी अशी आली आहे की सूर्यकांत येवले याचा केवळ याच प्रकरणाशी नाही तर मुंढवा आणि बोपोडी या दोन्ही प्रकरणाशी संबंध. आता सूर्यकांत येवले, शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील या तिघांविरुद्ध मुंढवा आणि बोपोडी जमिनी व्यवहार प्रकरणात दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल झाले. आणि उरलेले सहा आरोपी जे आहेत अर्थातच ते बोपोडी जमीन व्यवहारातले आहेत. त्यामुळं मुंढवा निस्तरता निस्तरता आता बापाला बोपोडीचं प्रकरण देखील निस्तरावं लागतंय की काय असा प्रश्न उभा राहिला. कारण त्यात एंट्री झाली आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची. आता त्यांची काय एंट्री झाली हे मी तुम्हाला सांगेनच, पण मुळात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की या संपूर्ण प्रकरणामध्ये अजित पवारांची कशी दमछाक होतीये. अगदी सुरुवातीला जेव्हा मुंढवाचं प्रकरण बाहेर आलं त्यावेळी अजितदादांचं एक स्टेटमेंट होतं. त्यावेळी अजितदादा पहिल्याच दिवशी म्हणाले होते असा काही व्यवहार झाला याची त्यांना कल्पना नाही. नंतरचं स्टेटमेंट होतं दोन चार महिन्यांपूर्वी त्यांनी काही चुकीचं करू नका असं म्हटलं होतं, असंही त्यांनी सांगितलं. आणि आता मात्र या विधानांवर देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलं. बारामतीमध्ये पत्रकार परिषद घेतली गेली, त्यामध्ये अजितदादांनी आज मात्र आणखी वेगळं सांगितलं. यामध्ये त्यांनी असं म्हटलं की एक रुपयाचा देखील व्यवहार या प्रकरणात झालेला नाहीये. मग एक रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे देऊन कसा काय कागद देऊन व्यवहार होऊ शकतो हे आजपर्यंत मला कळालेलं नाही. म्हणजे इतक्या वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले अजितदादा, इतक्या वेळा अर्थमंत्री राहिलेले अजितदादा, त्यांना देखील हा व्यवहार अजून कळालेला नाहीये. ज्या अख्ख्या MAHARASHTRAचं अर्थसंकल्प सादर करतात त्यांना सुद्धा हा व्यवहार कळून आला नाही. असं काय केलंय पोरानं, हा मोठा प्रश्न बापाला पडला. नोंदणी कार्यालयातील व्यक्तीनं अशी नोंदणी का केली, चुकीचं काम का केलं, हे चौकशी अंती आपल्याला कळेल. आता मात्र अजितदादांनी सूर बदलला की निवडणुका जवळ आल्या की आमच्यावर असे खोटे नाटे आरोप सुरू होतात. माझ्यावर देखील हजारो कोटींचे आरोप झाले होते. अजितदादा म्हणतायत दोन हजार नऊ मध्ये सत्तर हजार कोटींचा आरोप माझ्यावर झाला. आता त्याला पंधरा वर्ष झाली, काही पुरावे कुणीही देऊ शकलं नाही. यातून आमची बदनामी होते. तरी माध्यमांसमोर किंवा माध्यमांमधून अनेक प्रवक्ते आरोप करत असतात. शेवटी कुणी चुकीचं केलं आणि त्याच्यावर आरोप झाले तर आम्ही समजू शकतो, पण पुरावे नसतानाही सकाळपासून रात्रीपर्यंत आरोप करणं हे चुकीचं नाही का, अशी भूमिका अजित पवारांनी आज मांडली. आता या संदर्भात त्यांना विचारण्यात देखील आलं की हे एवढं सगळं जे आता दोन प्रकरणं गाजतायत, विशेषतः मुंढव्याचं, यात तुमचे सुपुत्र पार्थ पवार स्वतःहून समोर येऊन भूमिका का मांडत नाहीयेत? त्यावर दादांनी दिलेलं उत्तर होतं, त्याच्या बापानं भूमिका मांडली आहे ना. म्हणजे थोडक्यात काय की पोरासाठी बापाला मैदानात उतरावं लागतंय, पोराच्या भानगडी बापाला निस्तराव्या लागतायत. यानंतर अजितदादांनी त्यांच्यावर आता नुकताच एक आरोप करण्यात आलाय बारामतीमधील जमीन गैरव्यवहाराचा, त्यावर देखील स्पष्टीकरण दिलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी पाच एकर जमीन खरेदी प्रस्ताव दिला गेला. ग्रामपंचायतीनं त्यासंबंधी ठराव केला. त्यानंतर दोन हजार तीन साली ही जमीन संघाच्या ताब्यात आली. तिथं बारामतीच्या विकासाच्या दृष्टीनं काम करण्यात आलं, पण निवडणुका जवळ आल्या की आम्हाला लक्ष्य करण्यासाठी, टार्गेट करण्यासाठी अशी प्रकरणं बाहेर काढली जातात. आता हे झालं अजितदादांचं स्टेटमेंट. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये या तहसीलदाराचा सूर्यकांत येवले यांचा काय रोल आहे हे समजावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सूर्यकांत येवले हा तहसीलदार Mundhwa भागातील ही जी चाळीस एकरची जमीन आहे ती पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला मिळवून देण्यासाठी गेली अनेक महिने प्रयत्न करत होता, हे आता समोर आलं. त्यांनी केलेले पत्रव्यवहार देखील उघड झाले. त्यांनी दोन ठिकाणी पत्रव्यवहार केले, बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय. आता येवलेंनी सर्वात आधी काय केलं तर येवलेंनी ही जागा महारवतनाची असून आणि ते भोगवटा करण्यास तयार असल्याचं सांगून त्यांनी ती जागा पर त्यांना परत देण्यात येत आहे असं पत्र बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया संस्थेला दिलं आणि ही जागा तात्काळ रिकामी करण्यास सांगितलं. त्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालयाला एक दुसरं पत्र दिलं आणि त्यात लिहिलं की ही जागा मूळ वतनदारांना परत देण्याची प्रक्रिया सुरू करा. वतनदारांची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे असून तिनं ही जागा तीनशे कोटींना अमेडिया कंपनीला विकली असल्यानं ती जागा अमेडिया कंपनीला देण्याचा आदेश दिला. त्यामुळे तहसीलदार येवलेला हाताशी धरून ही जमीन बळकावण्याचे प्रयत्न अनेक दिवसांपासून किंवा अनेक महिन्यांपासून सुरू होते हे दिसून येतं. आता मुंढव्यातील बेकायदा विकत घेतलेली सतरा पूर्णांक एक्कावन्न हेक्टर म्हणजे सुमारे चव्वेचाळीस एकर जमीन पुणे शहराच्या तहसीलदारांना रिकामी करायची होती, असं पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात ज्यांनी तक्रार दाखल केली सात नोव्हेंबरला ते नायब तहसीलदार प्रवीण बोर्डे यांनी त्यांच्या एफ आर मध्ये नमूद केलं. आता पार्थ पवारांनी घेतलेल्या जागेचीच नव्हे तर पुण्यातील इतर बावीस जमिनींच्या व्यवहारांच्या फायलींची तपासणी सुरू झाली आहे. त्यामुळे आता स्टॅम्प खरेदीचा तर घोटाळा उघड होईलच, पण एकूणच चंद्रकांत पाटलांनी सांगितल्यानुसार पुण्यातील इतर जमिनींच्या व्यवहाराची तपासणी सुरू झाली असेल तर आणखी असे किती किती घोटाळे बाहेर येतील हे आता काळच सांगेल. याच प्रकरणासोबत, मुंढव्यातल्या प्रकरणासोबत बोपोडीतले एक प्रकरण गाजलं. Bopodi परिसरात पंधराशे कोटींचा जमिनीचा घोटाळा झाला. या Bopodi परिसरात कृषी खात्याची नोंद असलेली पाच हेक्टर पस्तीस आर जमीन, जिच्यावर शासकीय दूध डेअरी होती, ती व्हिजन प्रॉपर्टी कंपनीच्या माध्यमातून या जागेवर त्यांचा मालकी हक्क दाखवला गेला. त्यात देखील शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांची नाव आहेत, म्हणजे अमेडिया कंपनीचे दिग्विजय पाटील. याच प्रकरणात पुणे शहराचे तहसीलदार अर्थात सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्यात आलं. आता सूर्यकांत येवले तहसीलदार म्हणून शहर मामलेदार कचेरीत नियुक्ती होते. हा कधी प्रकार घडला तर बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार पंचवीस या काळात त्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर केला आणि Bopodi येथील पाच हेक्टर पस्तीस आर या जमिनीचा अपहार केला. मुळात ही जमीन अठराशे त्र्याऐंशी पासून कृषी विभागाकडे म्हणजे शासनाच्या ताब्यात वहिवाटीत आहे.
तरी देखील ती जमीन खाजगी व्यक्तींच्या नावे दाखवण्यात आली. नायब तहसीलदार प्रवीण बोर्डे यांनी तक्रार दिल्यानंतर या प्रकरणी आता सात नोव्हेंबरला तहसीलदार सूर्यकांत येवले, विजन प्रॉपर्टीचे हेमंत गावंडे, राजेंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे, शीतल तेजवानी आणि अमेडियाचे दिग्विजय पाटील या एकूण नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. मुळात ही जमीन अठराशे त्र्याऐंशी पासून कृषी खात्याच्या मालकीची आहे. शासनाच्या नावावर नोंद असतानाही आणि मुंबई कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा मनपा क्षेत्रात लागू नसतानाही त्या अधिनियमाद्वारे बेकायदेशीर कागदपत्रे तयार करण्यात आली. थोडक्यात काय, तर या दोन्ही म्हणजे Mundhwa आणि Bopodi जमीन व्यवहारात तीन नावं कॉमन आहेत. पहिलं म्हणजे निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले, शीतल तेजवानी जी जमीन विक्रेती आहे आणि अमेडिया कंपनीचे दिग्विजय पाटील. आता या तिघांविरुद्ध दोन्ही प्रकरणात गुन्हे दाखल झाले. आता बोपोडीच्या जमिनीचा मूळ मालकाचा इतिहास ऐकूयात, तो फारच रंजक आहे. ही जमीन फार वर्षांपूर्वी पेशव्यांची होती. आता त्या काळात भट म्हणून भट नावाचे कुटुंब होतं. त्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी पेशव्यांनी ही जमीन दिली होती. त्यावेळी एक अट घालण्यात आली, कुटुंबात जोपर्यंत मुलगा जन्माला येत राहील तोपर्यंत या जमिनीवर या कुटुंबाचा अधिकार राहील, मात्र मुलगी जन्माला आली की अधिकार राहणार नाही. आता त्यानुसार मुलगा जन्माला येईपर्यंत भट कुटुंबाचा या जमिनीवर अधिकार राहिला, नंतर मुलगी जन्माला आल्यावर भट कुटुंबाचा त्या जमिनीवरचा अधिकार संपला आणि ती जमीन सरकार जमा झाली. अठराशे त्र्याऐंशी पासून ती जमीन आता सरकारच्या मालकीची आहे. एकोणीसशे वीस साली ती जमीन कृषी महाविद्यालयासाठी देण्यात आली, तेव्हापासून कृषी विभागाची मालकी आहे. शिवाजीनगर परिसरातली ही जमीन आहे आणि या जमिनीला आता मोठा भाव आहे. आताच्या बाजार भावाप्रमाणे तिची किंमत सुमारे पंधराशे कोटींच्या आसपास आहे. हेमंत गावंडे आणि शीतल तेजवानी यांनी विध्वंस कुटुंबाला हाताशी धरून आम्ही कुळ आहोत अशी कागदपत्र तयार केली आणि दोन हजार नऊ पासून ही जमीन हडप करण्याचा प्रयत्न सुरू केला. पुण्याच्या डीपी प्लॅनमध्ये ही मोकळी जमीन पुणे वाहतूक विभागाला आरक्षित म्हणून दाखवण्यात आली, त्यामुळे ती पडून होती. पण तरी देखील ही जमीन आपलीच आहे असं दाखवून त्यांनी कागदपत्र तयार करून सरकारकडे अपील केलं.
आता हेमंत गावंडे यांनी जमीन परत देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी सुरू केली, मात्र त्यांनी नाकारल्यावर हेमंत गावंडे आयुक्तांकडे गेले. आयुक्तांनी देखील ही जमीन सरकारी असल्याचं सांगून नाकारलं. मग मात्र हेमंत गावंडे कोर्टात गेले. आता कोर्टानं सरकारला चार आठवड्यात काय तो निर्णय घ्या असं सांगितल्यानंतर पुन्हा एकदा ती फाईल सरकारकडे आली आणि सरकारनं पुन्हा एकदा ती फाईल नाकारली. आता याच प्रकरणात एकनाथ खडसेंची कशी काय एंट्री झाली ते देखील रोचक आहे. खरं तर बोपोडी जमीन घोटाळा या प्रकरणात ज्या हेमंत गावंडे यांचं नाव आलंय हे नाव काय MAHARASHTRA ला नवीन नाही, कारण ज्यावेळी ज्या ज्यावेळी गावंडे यांचं नाव समोर येईल तेव्हा लोकांना एकनाथ खडसे यांची आठवण येईल, कारण हेच ते गावंडे आहेत ज्यांच्या या संपूर्ण एकनाथ खडसे राजीनामा प्रकरणामध्ये विसर ब्लोअर वाजली होती. मुळातच एकनाथ खडसे त्यावेळी कृषी मंत्री होते. मुळातच एकनाथ खडसेंनी आज पत्रकार परिषद घेऊनच या बाबतीत सगळी माहिती दिली. याच गावंडे यांनी सध्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांच्या तेव्हाच्या भोसरी जमीन प्रकरणात विसल ब्लोअरची भूमिका बजावली होती. खडसे यांनी म्हटल्यानुसार दोन हजार चौदा मध्ये या जमिनीवर टीडीआर मिळावा म्हणून संबंधितांनी पुणे महापालिकेकडे अर्ज केला होता. रवींद्र बारहाते यांनी हा प्रकार त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी टीडीआर मंजूर करण्यास नकार दिला. तेव्हा खडसे विरोधी पक्षात होते. ते आणि फडणवीस या दोघांनी त्यावेळी विधानसभेत हा विषय देखील मांडला होता. आता ही जमीन सरकारची असल्यानं खडसेंनी या गोष्टीला विरोध केला होता. त्यानंतर भाजप सत्तेत आलं, अर्थात त्यावेळी खडसे कृषी मंत्री झाले, तरी देखील या जमिनीवर बेकायदेशीरपणे ताबा मिळवण्याचा हेमंत गावंडेंचा प्रयत्न चालूच होता असं खडसे म्हणतात. अखेर बनावट कागदपत्र प्रकरणामध्ये दोन हजार पंधरा साली हेमंत गावंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. आता सात तारखेला जो गुन्हा दाखल झालाय परवाच्या, त्यात देखील आरोपी कोण आहे? हेमंत गावंडे. त्यामुळं एकनाथ खडसेंची या प्रकरणात एंट्री झाली आणि त्यांनी सांगितलं, बघा दोन हजार पंधरा साली त्या गुन्ह्यात जे आरोपी होते तेच आताच्या गुन्ह्यात देखील आरोपी आहेत. ही जमीन मी त्यावेळी हेमा-, हेमंत गावंडे यांना मिळू दिली नाही म्हणून त्यांनी भोसरी प्रकरणात माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला. या लोकांनी मी पाठीशी त्यांना घातलं नाही म्हणून सर्वांनी मिळून मला भोसरी प्रकरणात अडकवलं आणि त्यामुळंच माझा राजीनामा झाला. आता या जमिनी व्यवहारावरून मला ज्या पद्धतीनं राजीनामा देण्यास भाग पाडलं गेलं, अगदी तोच न्याय अजित पवारांनाही लागला पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची न्यायाधीशांमार्फत चौकशी व्हायला पाहिजे, तहसीलदार आणि दुय्यम निबंधकाची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे. दोन हजार पंधरा मध्ये ज्या गावंडेवर गुन्हा दाखल झाला आज तोच या गुन्ह्यात आरोपी आहे. दहा वर्षांपूर्वी जर त्याची चौकशी झाली असती तर कदाचित आज हा प्रकारच घडला नसता, असं देखील यावेळी एकनाथ खडसे यांनी सांगितलं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अजितदादांची प्रतिक्रिया काय तेही सांगतो आणि आपण थांबूया. मुळात तीनशे कोटींचा व्यवहार करताना मुलानं वडिलांना विचारलं नाही का? तुम्हाला त्यानं काही कल्पना दिली नाही का? असे प्रश्न जेव्हा दादांना पत्रकारांनी विचारले त्यावर दादा म्हणाले, मुळात या व्यवहारात एक रुपया देखील गुंतवलेला नाही, मी ते सगळं बघितलंय, व्यवहार पाहिलाय. तीनशे कोटी कशाला म्हणतात? खरंच की तीनशे कोटी काय चिंचुके आहेत का? एवढी मोठी रक्कम, मला एक गोष्ट कळत नाहीये की समोरच्या पार्टीनं एकही रुपया न घेता हा व्यवहार कसा काय केला? काहीतरी गौडबंगाल आहे. चौकशी समिती नेमली आहे, सत्य लवकरच बाहेर येईल. या प्रकरणात कोण फसलं, खरेदी करणारा की विकणारा, हे तपासाअंतीच कळेल. आणि शेवटी आता या सगळ्या प्रकरणात पार्थ पवार समोर का येत नाहीयेत असं जेव्हा दादांना विचारलं तेव्हा दादाच म्हणाले की त्याच्या बापानं समोर येऊन भूमिका मांडायला सुरुवात केली आहे ना, त्याचा बाप भूमिका मांडतोय ना. एकंदरीत काय, पोराच्या भानगडी बापाला निस्तराव्या लागतायत. पुणे सांस्कृतिक राजधानी, आताच्या काळात गुंडापुंडांची टोळ्यांची राजधानी आणि आता जमिनीच्या घोटाळ्यांची राजधानी. काय चाललंय नेमकं पुण्यात? एक गाव बारा भानगडी प्रमाणे एक कंपनी बारा भानगडी अशी परिस्थिती आहे. जिथं तिथं जमीन दिसली की डोळा ठेवायचा आणि सरकारी जमिनी लाटायच्या. हा प्रकार नेमका किती जमिनींबाबत घडलाय हे आता गडे हुए मुर्दे उखडने के बाद ही समझ में आएगा. आता तसं फायलीवर फायली एकूण बावीस जमीन प्रकरणांची, जमीन व्यवहार प्रकरणांची तपासणी सुरू झाल्याचं मंत्री चंद्रकांत दादा पाटलांनीच सांगितलंय. त्यामुळे भविष्यात नेमकं काय होणार आहे आणि कोणकोणत्या जमिनींमध्ये काय काय घोटाळे झालेत हे समोर आल्यानंतर खरं तर नेमकं पुण्यात चाललंय काय हाच सवाल MAHARASHTRA जनतेला पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच म्हटलं ना मी की मुळातच एक कंपनी बारा भानगडी, पोराच्या भानगडी बाप निस्तरतोय. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.